नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपले सरकार पोर्टलच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा असं अपडेट आहे. मित्रांनो, आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना विविध प्रकारच्या सेवा सुविधा या उपलब्ध करून दिल्या जातात आणि या सेवा सुविधा दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी पूर्णपणे बंद असणार आहेत. या कालावधीमध्ये आपले सरकार पोर्टलचा जे काही नियमित देखभाल दुरुस्ती आहे अर्थात मेंटेनन्स आहे, हे मेंटेनन्स पूर्ण केलं जाणार आहे आणि याच्याचमुळे दहा एप्रिल ते चौदा एप्रिल या पाच दिवसांच्या कालावधीसाठी आपले सरकार पोर्टल अंडर मेंटेनन्स असणार आहे. अर्थात या कालावधीमध्ये नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सर्वच्या सर्व सेवा सुविधा या बंद असणार आहेत. दहा एप्रिलला महावीर जयंती, अकरा एप्रिलला चालू दिवस आहे अर्थात सुट्टी वगळता दिवस आहे. बारा एप्रिलला आपण जर पाहिलं तर हनुमान जयंती येते, तेरा एप्रिलला रविवार आहे आणि चौदा एप्रिलला आंबेडकर जयंती आहे. अशा चार सुट्ट्या आणि एक सुट्टी विदाऊट सुट्टीचा दिवस, अशा पाच दिवसासाठी हे आपले सरकार पोर्टल आता पूर्णपणे बंद असणार आहे. नागरिकांपर्यंत हा मेसेज जर पोहोचला तर बरेच जण या कालावधीमध्ये आपली काही कामासाठी हेलपाटे मारू शकतात आणि याच्याचमुळे त्यांना नाहक त्रास होऊ शकतो. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या पार्श्वभूमीवरती याच्या संदर्भातील I T विभागाच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढून नागरिकांना ही माहिती पुरवण्यात आलेली आहे आणि यामुळे आता दहा एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीमध्ये आपले सरकार पोर्टल, आपले सरकार सेवा केंद्र, आपल्या सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा सुविधा या बंद असणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.